नमस्कार, SakhiCollectionMarathi या चॅनलमध्ये सगळ्या मैत्रिणींचे स्वागत आहे. कशा आहात मैत्रिणींनो? अगदी छानच असतील. आज मी तुम्हाला पफची स्लीव्ज कशी शिवायची हे दाखवणार आहे. हे कापड मी आता एक्स्ट्राचं घेतलेलं आहे, म्हणजे जो ब्लाऊज कट केला होता मागचा आणि समोरचा भाग, त्यामध्ये एवढं कापड उरलेलं आहे. तर या कापडामध्ये आता आपल्याला पफची बाही शिवायची आहे, तर ती cutting करायची. आता हे काठ आहे ते हे साईडला काढून घेते मी. ते काठ आपल्याला नंतर खालच्या साईडला लावायचे आहेत बाहीला. आता हे एवढा कपडा उरलेला आहे, याला मी फोल्ड करून घेते आणि हा पूर्ण कपडा आपल्याला आता पफच्या बाहीसाठी लागणार आहे. तर आता हे सरळ एक सारखा करून घेते. मैत्रिणींनो, नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा की तुम्हाला काही वेगळं शिकायचं आहे का, दुसरी कोणती बाहीचा प्रकार शिकायचा आहे का, तर त्यावरती मी एक वेगळा व्हिडिओ बनवते. आता ही मी मापाची बाही कट केलेली होती बघा, ही पाच इंचाची बाही आहे, ही कट केली. तर ही बाही पण आपल्याला इथं लावायची आहे, तर त्यामुळे मी ही पहिले कट करून घेतलेली होती. आणि त्यानंतर आता आपल्याला एवढा एक्स्ट्राचा कपडा घ्यायचा आहे प्लेट टाकण्यासाठी, तर त्यामुळे मी बघा अशा प्रकारे ठेवून घेतलेला आहे, म्हणजे तुम्हाला समजला पाहिजे म्हणून. आता हे बघा सहा इंचाचा कपडा आहे, म्हणजे बारा इंच कापड आपण एक्स्ट्राचं घेतलेलं आहे या फुगाबाहीसाठी. आणि आता हे बा आपण बाहीच्या मापानुसार कट करून घेऊत. आता हे कट केल्यानंतर आता याला आपण एक छोटा टक्स टाकून घेऊयात, म्हणजे आपल्याला तिथून प्लेट टाकायला सोपं जाईल. आता ही बाही वेगळी करून घेते मी आणि त्यानंतर इथं प्लेट टाकून घेऊयात. आता आपण आता एकसारख्या प्लेट मला टाकून घ्यायच्या आहेत इथं. तर अर्धा इंच कापड मी या प्लेटमध्ये घेते. आता प्रत्येक प्लेटला आपण अर्धा अर्धा इंच कापड घेणार आहोत आणि एकसारख्या प्लेट टाकून घेणार आहोत. कापड थोडंसं कडक आहे, त्यामुळे थोडासा असा फुगा दिसतोय, पण प्रेस केल्यानंतर हा फुगा दिसणार नाही, कारण बऱ्याचशा बायकांना पफ स्लीव्ज आवडते पण फुगा आवडत नाही जास्त झालेला, तर त्यामुळे आपण ही अशी आयडिया करणार आहोत. पफ स्लीव्ज तर करणार आहोत पण जास्त फुगा नाही करायचा आपल्याला. त्यानंतर आता जशी मी पहिली प्लेट टाकली होती तशाच दुसरीकडे तोंड करून त्याच साईडला तोंड करून आपण दुसरी पण प्लेट दुसऱ्या साईडला पण टाकत आहोत. असं टाकल्यामुळे काय होतंय की फुगा जास्त दिसत नाही आणि बाही पण दिसायला खूप सुंदर दिसते. ज्यांना मोठा फुगा हवा असतो तर त्यांनी विरुद्ध दिशेला प प्लेट टाकल्या तरी चालतात. ती पण एक प ती पण एक प्रकारची पफ स्लीव्जच आहे.
आता बघा दुसऱ्या साईडनं पण त्याच प्लेटीनुसार प्लेट टाकत आहोत आपण. तेवढ्याच प्लेट आपण दुसऱ्या साईडला पण टाकून घेतलेल्या आहेत. बघा इथं हलक्या हातानं प्रेस करून ह्या प्लेट एकसारख्या होऊन जातील. आता जी बाही कट केलेली होती ती बाही मी खालच्या साईडला जोडून घेते. तर इथं बाहीला जॉईंट लागतोय म्हणून मी पहिले जॉईंट लावून घेतला. आता हे अस्तर आणि ब्लाऊज मी जोडून घेते. आता इथं थोडं एक्स्ट्राचं कापड दिसते म्हणून मी एक प्लेट एक्स्ट्रा टाकून घेते. आता ही प्लेट आपण दुसऱ्या साईडला अशी जोडून घेऊयात. आता या प्लेटवर मी असा हात ठेवते म्हणजे प्लेट आपल्या दुमडल्या जाणार नाहीत आणि मग ते जोडून घेते हळूवार. आता हे उरलेलं एक्स्ट्राचं कापड आहे ते आपण व्यवस्थित करून घेऊयात, म्हणजे कट करून. त्यानंतर आता आपण काय करणार आहोत, जी काठ कट केलेली होती ती काठ आपल्याला आता खाली जोडून घ्यायची आहे. बघा खाली अस्तर आणि वरती प्लेट टाकून फुगाबाही तयार केली. आता ही काठ आपण दोन भागात कट करूयात, म्हणजे दोन्ही बाह्याला आपल्या जोडल्या जाईल. आता आपला दंडघेर लहान असतो म्हणून ही काठ आपल्याला बरोबर पुरून जाईल, तर त्यासाठी बाहीचा दंडघेर व्यवस्थित कट करून घ्यायचा आणि मग आता ही काठ जोडायला घेऊयात आपण, म्हणजे बरोबर पुरून जाईल आता ही बा काठ आपली. आता ही काठ अशी ठेवायची आणि त्यावरती आता हा सरळ भाग ठेवून पहिले जोडून घेऊयात. ज्या काठाला शाईन आहे तेवढाच काठ आपल्याला जोडायचा आहे.
आता हे उरलेला भाग मी कट केला आणि आता काय करायची, ही काठ आपल्याला वरच्या साईडला दुमडायची आहे. तर मी एकदा दुमडून परत एकदा दुमडून घेते. बाहीच्या आकारानुसार मी ही काठ जोडलेली आहे, कारण बाही छोटी आहे तर मग काठ मोठी कशाला, म्हणून छोटीशीच काठ मी या फुगाबाहीला जोडलेली आहे. बघा कशी वाटते कमेंट करून मला नक्की सांगा, किंवा मोठी जोडायला पाहिजे होती का हेही कमेंट करून नक्की सांगा मला. बघा आता मी अर्ध्या इंचाच्याच अंतरावरती ही काठ छोटासा गोट तयार केलेला आहे बाहीला, तो कसा दिसतो हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.